घरात घुसलेला साप चक्क किचनमध्ये गेल्यानंतर फ्रीजमध्ये दडून बसल्याचा प्रकार solapur येथे समोर आलेला आहे. सोलापूर शहरातील बाळे भागातील शिवाजीनगर येथे प्रवीण शिंदे यांच्या घरी हा प्रकार घडला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 11 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान प्रवीण शिंदे यांच्या घरामध्ये एक भला मोठा साप शिरला होता आणि याची माहिती वाईल्डलाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशनचे सुरेश क्षीरसागर यांना मिळाली. त्यानंतर सुरेश क्षीरसागर आणि लखन भोगे हे दोन सर्पमित्र घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी घरात सापाचा शोध घेतला असता किचन रूममधील फ्रीजच्या पाठीमागील बाजूमध्ये त्यांना तो साप आढळून आला. साधारण 5 फूट लांबीचा असलेला तो साप बिनविषारी जातीचा धामण साप होता. त्यानंतर क्षीरसागर यांनी त्यांच्याकडील स्टिकच्या साहाय्याने अलगद त्याला बाहेर काढले आणि कापडी पिशवीमध्ये बंद केले. त्यानंतर निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्या सापाची सुटका करण्यात आली. दरम्यान या प्रकारामध्ये साप शिंदे यांच्या घरामध्ये घुसल्यानंतर ज्यावेळी त्या ठिकाणी सुरेश क्षीरसागर व लखन भोगे हे दाखल झाले, त्यावेळी त्यांनी घरात शोध घेतला असता कुठेही साप आढळून आला नाही. मात्र अनुभवानुसार क्षीरसागर हे किचन रूममध्ये गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी किचन कट्ट्याच्या आसपास साप कुठे लपून बसला आहे का याची खात्री केली, परंतु त्या ठिकाणीही त्यांना साप आढळून आला नाही. त्यानंतर मात्र घरातील सदस्य घाबरून गेले होते. परंतु क्षीरसागर यांनी किचनमध्येच पाहणी करत असताना फ्रीजच्या मागील बाजूस साप गेला असेल काय अशा शंकेने फ्रीज थोडासा सरकून पाहिला असता मागील बाजूमध्ये खालील बाजूस आपण व्हिडिओच्या दृश्यामध्ये पाहताय त्या ठिकाणी तो धामण जातीचा साप जाऊन लपून बसलेला होता. त्यानंतर तो साप ताब्यात घेऊन क्षीरसागर आणि लखन भोगे यांनी त्याची सुटका केली. सोबतच शिंदे कुटुंबियांनाही त्यामुळे दिलासा दिला. दरम्यान या प्रकारानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येत आहे की साप सध्या पावसाळ्याच्या काळामध्ये निवासस्थानांमध्येही घुसू लागलेले असून ते कुठे कसे दडून बसतील हे सांगता येत नाही. अगदी घरामध्ये शिरल्यानंतर फ्रीजच्या पाठीमागील बाजूस जाऊन साप त्या ठिकाणी बसू शकतात असे वाटत नाही. मात्र या घटनेने साप फ्रीजच्या मागील बाजूशी जाऊन बसू शकतात हे समोर आले आहे. त्यामुळे सध्याच्या पावसाळ्याच्या काळामध्ये नागरिकांनी अधिक काळजी घेण्याची गरजही निर्माण झाली आहे, हेच या घटनेतून समोर येत आहे.